नमस्कार, मी सचिन भोसले. आपण कोरेगाव पार्क कल्याण नगरच्या ब्रिजवरती आहोत आणि आपण पर्यावरण संरक्षणावरती अनेक व्हिडिओ टाकतो. नागरिक लोक काम करतात पर्यावरण वाचावं. तर ह्या ब्रिजचं जे वाढवण्याचं काम चालू आहे त्याच्यामध्ये ते टॉयलेट लावले तुम्ही बघू शकता ह्या कल्याण नगर कोरेगाव पार्कच्या ब्रिजवरती. पण ह्या टॉयलेटचे पाईप तुम्ही बघू शकता डायरेक्ट नदीत सोडलेले, डायरेक्ट. म्हणजे आपण नदी सुधार प्रकल्प करतोय, नदी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतोय आणि हे मोठमोठे ठेकेदार आणि व्यावसायिक लोक जर असे काम करत असतील तर मी याचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाला, पुणे पालिकेला विनंती करतो की पर्यावरण कायद्यानुसार यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही तुम्हाला तक्रार देऊ, नाहीतर अन्यथा तीव्र आंदोलन घेऊ. कारण हे जर संडासचं पाणी डायरेक्ट नदीमध्ये ठपाठप ठपाठप पडत असेल तर मग नागरिकांनी काय विचार करावा, नागरिकांचे काय समस्या तुम्ही सॉल्व्ह करणार आहेत? असं जे खुलेआम असे प्रशासनाच्याच कामामध्ये प्रशासनाचे ठेकेदार नियम तोडत असतील तर एवढा मोठा वेस्टिन बिस्टिन एवढा हायफाय एरिया आहे आणि या गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो.